नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती वायस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी. जयसिंगपुर नांदणी रोड मालू हायस्कूल जवळच्या रस्त्याची चाळण. जयसिंगपूर तालुका शिरोळ येथील नांदणी रोड तसेच मालू हायस्कूल तसेच भाजी मंडई जयसिंगपूर येथील रोडची अक्षरशः चाळण झाली आहे. या रस्त्यावर दिवसभर नागरिकांची ये जा सुरू असते. तसेच या रस्त्यावर मालू हायस्कूलच्या विद्यार्थ्यांचीही ये जा असते. या रस्त्यावर अक्षरशः मोठमोठी खड्डे पडले आहेत. या खड्ड्यातून नागरिकांना जीव मुठीत घेऊन जावा लागत आहे. एकीकडे खेडोपाड्यात गावोगावी रस्त्यांचा विकास होत चालला आहे, पण जयसिंगपूर शाहू महाराजांच्या नगरीत मात्र रहदारीच्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. लोकप्रतिनिधी मतांसाठी फक्त मतदारांचा वापर करतात, पण निवडणुकीनंतर पूर्णपणे विकास कामाबाबत जाणून बुजून डोळेझाक व दुर्लक्ष करीत असतात. सध्या या रस्त्यावरून जाणे म्हणजे जिकरीचे बनले आहे. या रस्त्याकडे स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी लक्ष देण्याची गरज आहे. तसेच हा रस्ता लवकरात लवकर करण्याची मागणी येथील नागरिकातून होत आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी गावोगावी निधी उपलब्ध करून देत आहेत, मंदिर बांधण्यासाठी फंड उपलब्ध करून देत आहेत, पण या रस्त्यातील खड्ड्यांसाठी निधी किंवा फंड का उपलब्ध होत नाही असा प्रश्न नागरिकांच्यातून उपस्थित होत आहे. तरी स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी फक्त मतांचा विचार न करता नागरिकांचा देखील विचार करून या रस्त्याचा प्रलंबित प्रश्न ताबडतोब मार्गी लावावा व हा रस्ता डांबरीकरण करावा अशी चर्चा दिवसभर ये जा करणाऱ्या व्यापारी, नोकरवर्ग, शेतकरी यांच्यातून होत आहे. ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.